Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
थोरला मंगळवेढा तालमीच्या वतीने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे आणि संकेत भाऊ पिसे यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त निघणाऱ्या मिरवणुका पाहण्यासाठी ग्रामीण भागातून येणाऱ्या पंचवीस हजार शिवभक्तांसाठी शिवभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम मेहत्रे, पोलीस उपायुक्त गौर हसन यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून आणि शिवरायांची आरती करून शिवभोजन उपक्रमाला सुरुवात करण्यात आली. गेल्या सात वर्षापासून हा शिवभोजन उपक्रम सुरू आहे. सोलापूरच्या डॉल्बी बंदीवरून पोलीस आयुक्त राजकुमार आणि राजाभाऊ सरवदे यांच्यात जुगलबंदी रंगली. आता राजाभाऊ सरवदे यांनी डॉल्बी बंदीची धुरा सांभाळावी असे राजकुमार म्हणताच एकच हशा पिकला. तर न्यायालयाचा आदर ठेवून मिरवणूक काढू अशी ग्वाही राजाभाऊ सरवदे यांनी यावेळी सर्वांसमक्ष दिली. यावेळी नगरसेवक चेतन नरोटे, अनंत जाधव, गौतम कसबे, नगरसेविका सौ मनोरमा सपाटे, महापालिका उपायुक्त वीणा पवार, जन्मेयाराजे भोसले, अमोलराजे भोसले, शिवसेनेचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राजाभाऊ सरवदे, संकेत पिसे, समीर लोंढे, राम गायकवाड, सागर पिसे, प्रताप चव्हाण, ज्ञानेश्वर सपाटे, सुरेश फलमारी, विजय पुकाळे, राजन जाधव, हरिभाऊ जाधव, जितेश कुलकर्णी, मनसेचे जिल्हाप्रमुख विनायक महिंद्रकर, संतोष बडवे, रवी मोहिते आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जगभरात उत्सवाने साजरी होत असताना सोलापूर शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणुका साजऱ्या होत आहेत आणि त्या होत असताना जो ग्रामीण भागातनं शिवभक्त सोलापुरात शिवजयंती बघण्याकरता आलाय, आमच्या माय माऊल्या असतील, वडीलधारी मंडळी आहे, जे या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत, त्या सगळ्यांची जेवणाची व्यवस्था गेली सलग सात वर्ष झालं थोरला मंगळवेढा तालीम मंडळाच्या माध्यमातून आपण करतोय. आज तुम्ही बघितलं असेल, सात वाजल्यापासून ते आतापर्यंत हजारो लोक याचा आस्वाद घेतलेले आहेत आणि अजून रात्री एक वाजेपर्यंत शेवटचा शिवभक्त जेवेपर्यंत आपण नियोजन करतोय. हे नियोजन करणं इतकं बोलणं इतकं सोपं नाही आहे. पाचशे कार्यकर्ते कालपासून राबतायत. आज आमच्या माता भगिनी असतील, स्वयंपाक बनवणे असेल, शिवभक्तांना जेवण वाढणं असेल, या सगळ्या गोष्टी मनापासून करतात. हे कार्य करत असताना हे काय कोणा एकट्याचं काम नाही आहे, हजारो हातांनी या सगळ्या कार्यामध्ये काम केलेलं आहे, श्रमदान केलेलं आहे, म्हणून हे कार्य सिद्धीत लागलंय असं मी समजतो.
दरवर्षीपेक्षा यावर्षी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय, अक्षरशः रांग लागलेली आहे.
जेव्हा सुरुवातीला सात वर्षाखाली पाच हजार लोकांपासून ही सुरुवात झाली, पाच हजार, सात हजार, दहा हजार आणि आता गेली दोन तीन वर्ष झालं आम्ही पंचवीस हजार लोकांचं नियोजन करतोय.
आनंद यामध्ये आहे की शेवटचा शिवभक्त जेवल्याशिवाय आमचा कार्यकर्ता सुद्धा थांबत नाही. त्याच्या मनातून असं वाटतं की जो ग्रामीण भागातून आलेला आमचा शिवभक्त आहे, या त्याच्या मुखामध्ये जोपर्यंत घास जात नाही तोपर्यंत त्याला शिवजयंती साजरी केल्याचं समाधान मिळत नाही. या भावनेतून आम्ही सगळेजण कार्य करतो. आता सलग एवढे वर्ष केल्यामुळं त्याचं नियोजनामध्ये पण तेवढाच नेट निटकेपणा आलेला आहे. लोकांची गैरसोय होत नाही. आज तुम्ही बघितलं असेल, वेटिंगला थांबलेल्या लोकांना सुद्धा खुर्चीवर बसवलं जात आहे. आणि या जेवणाचं वैशिष्ट्य आहे की हे पंचपक्वानाचं जेवण देत असताना आपण कुणालाही प्रसाद वाटप करत नाही, तर घरात दिवाळी दसरा पाहुण्यांना कसं जीव घालतो त्या सन्मान भावनेतनं आपण सगळ्यांचा पाहुणचार करतो. खरं तर हे भाग्य आहे. पैसे अनेकांकडे असतील पण हे सगळं करण्याला भाग्य लागतंय. आणि मला याचा आनंद वाटतोय की संकेत भाऊ असेल, मी असेल आणि माझ्या सगळा मित्र परिवार असेल, आमच्या सगळ्यांच्या हातून छत्रपती शिवाजी महाराज, आई जिजाऊ हे सगळं घडवून घेतात. हे करत असताना हजारो लोक इथं उपस्थित राहतात, हे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळे आमचा आजचा प्रमुख पाहुणा जो इथं शेवट बसलेला पंक्तीला शिवभक्त आहे तो आहे आणि त्याची.